कलर्स मराठीवरील सुख कळले या लोकप्रिय मालिकेत आता रंजक वळण येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची उत्कंठाही शिगेला पोहोचली आहे. एकीकडे माधवच्या आकस्मिक निधनानंतर मिथिलाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे, तर दुसरीकडे कौटुंबिक आणि आर्थिक जबाबदाऱ्यांचा डोलारा स्वतःच्या खांद्यावर घेत ती पुन्हा एकदा नोकरी करण्याचा निर्णय घेणार आहे. घर आणि नोकरी दोन्ही सांभाळणारी एक खंबीर मिथिला आपल्याला नव्याने पाहायला मिळणार आहे. सुख कळले मालिकेत आता एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. हे पात्र मिथिलाच्या खडतर प्रवासात तिची मदत करेल की तिचं आयुष्य एका वेगळ्या वळणावर घेऊन जाणार, हे पात्र सकारात्मक की नकारात्मक असणार, असे अनेक प्रश्न रसिकांना पडले आहेत. त्यामुळे आता सुख कळले मालिकेत पुढे काय होणार याची उत्कंठा प्रेक्षकांना लागून राहिली आहे. कोण असेल हा नवा चेहरा, कोण येणार मिथिला आणि कामेरकर कुटुंबियांच्या आयुष्यात, असे सर्व प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. पण हे पात्र मनोरंजक असणार एवढं मात्र नक्की. या नव्या पात्राच्या प्रवेशाने मालिकेत एक नवीन ऊर्जा आणि एक नवीन उत्सुकता येणार हे मात्र नक्की. तर यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.